नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीच्या मराठी बालभारती या पुस्तकातील पहिल्या भागातील पहिली कविता बलसागर भारत हो या ठिकाणी अभ्यासणार आहोत. बलसागर भारत होवो. तर मित्रांनो, या कवितेचे कवी आहेत साने गुरुजी. साने गुरुजींचा परिचय आपण सुरुवातीला करून घेऊया. पहा पहा साने गुरुजी यांचं पूर्ण नाव होतं पांडुरंग सदाशिव साने. त्यांचा जन्म अठराशे नव्याण्णव साली झाला होता आणि मृत्यू एकोणवीसशे पन्नास साली झाला. साने गुरुजींनी कथा, कविता, कादंबऱ्या असे विपुल ललित लेखन तसेच वैचारिक लेखन केलेले आहे. श्यामची आई, धडपडणारी मुले, भारतीय संस्कृती, गोड गोष्टी, सुंदर पत्रे इत्यादी त्यांची पुस्तके प्रसिद्ध आहेत. हे गीत स्फूर्तिगीते या पुस्तकातून घेतले आहे. मित्रांनो, स्फूर्तिगीते म्हणजे जी गीतं गायल्याने किंवा जी गीतं आपण ऐकल्याने आपल्याला स्फूर्ती मिळते आणि एखादं मोठं कार्य करण्यासाठी प्रेरणा मिळते, अशा गीतांना आपण स्फूर्तिगीते असं म्हणतो. पहा, या कवितेत आपल्याला काय अभ्यासायचं आहे ते पण या ठिकाणी दिलेलं आहे. तर आपल्याला बलसागर भारत हो या कवितेतून पराक्रम म्हणजे धाडस आहे का नाही, शौर्य, ऐक्य म्हणजे एकी, सेवा, सेवा म्हणजे एखाद्या व्यक्तीला आपण मदत करतो, आजारी असेल, अपंग असेल, दिव्यांग असेल तर त्यांना जेव्हा आपण मदत करतो त्यालाच आपण सेवा करणं असं म्हणतात. त्यानंतर त्याग, त्याग म्हणजे एखाद्या गोष्टीपासून आपण लांब राहणे, त्याला म्हणायचं त्याग करणे. त्यानंतर देशभक्ती, देशभक्ती म्हणजे काय, तर आपला आपण ज्या देशामध्ये राहतो त्या देशाचं नाव आहे भारत आणि या देशासाठी आपल्याला जे जे काही करता येतं त्याला म्हणायचं देशभक्ती. यांच्यामधून आपला भारत देश अधिक शक्तिशाली व्हावा अशी अपेक्षा साने गुरुजींनी या समूहगीतात व्यक्त केली आहे. पहा, या ठिकाणी समूहगीत हा पण शब्द वापरलेला आहे की जेणेकरून आपण हे गीत सगळ्यांनी मिळून म्हणायचं, समूहाने म्हणायचं, म्हणून याला समूहगीत असं म्हणलेलं आहे. चला तर आपण आता एक एक कडवं आपण समजून घेऊया कवितेचं. या ठिकाणी पहा, काही मुलं उभे राहिलेले आहेत, हातात हात दिलेले आहेत आणि ते कवितेचं गायन करत आहेत. तसेच या ठिकाणी अग्निबाण सुद्धा दिलेला आहे, सूर्य दिसतोय. चला आता या कवितेचं पहा पहिलं कडवं मी तुम्हाला गायन करून दाखवतो, त्या प्रकारे तुम्ही बाकीची कडवी सुद्धा म्हणायची. ठीक आहे.
पहा, बलसागर भारत होवो, विश्वात शोभुनी राहो. बलसागर भारत होवो, विश्वात शोभुनी राहो. हे कंकण करी बांधियले, जनसेवे जीवन दिधले. राष्ट्रार्थ प्राण हे उरले, राष्ट्रार्थ प्राण हे उरले. मी सिद्ध मरायाला हो, बलसागर भारत हो, बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. चला तर आपण आता या कवितेच्या पहिल्या कडव्याचा आपण अर्थ समजून घेऊया. कवी म्हणतात बलसागर भारत हो, म्हणजे आपला हा जो भारत आहे हा बलसागर व्हायला हवा. म्हणजे आपला बलसागर व्हायला हवा म्हणजे काय, तर बळाने, आपल्या बळाने किंवा बलाने असा सागरासारखा भव्य दिव्य व्हायला हवा, अशी कवीची इच्छा आहे. त्यानंतर कवी म्हणतात विश्वात शोभुनी राहो. विश्व म्हणजे हे युनिव्हर्स जे आहे, अख्ख्या या युनिव्हर्समध्ये, या विश्वामध्ये काय झालं पाहिजे, आपला देश शोभून राहिला पाहिजे, शोभून दिसला पाहिजे. पुढे म्हणतात कवी, हे कंकण करी बांधियले. कंकण मी मुद्दाम या ठिकाणी अंडरलाईन केली पहा त्या शब्दाला. कंकण म्हणजे आपल्या हातामध्ये जो दोरा बांधतात किंवा एखादं कंकण घालतात, बांगडीसारखा काही एखादं धातूचं गोल कडं घालतात, त्याला म्हणायचं कंकण. मग पूर्वीच्या काळी अशी पद्धत होती की जेव्हा एखादं काम करायचं आहे आपल्याला, त्यावेळेस ते काम करायचं असेल तर हातामध्ये ते कंकण घालायचं आणि मग ते काम तडीस न्यायचं, पूर्ण करायचं. म्हणून या ठिकाणी कवी म्हणतात हे कंकण करी बांधिले. कसले कंकण करी बांधिले, तर आम्ही आपल्या भारताला बलसागर करण्याचं कंकण आम्ही आमच्या करी बांधलेलं आहे. करी म्हणजे हातामध्ये, कर, कर म्हणजे हात, करी म्हणजे हातात बांधलेलं आहे. जनसेवे जीवन दिधले, जनसेवे जीवन दिधले. जनसेवे म्हणजे जन म्हणजे लोक, जन म्हणजे लोक, या लोकांच्या सेवेसाठी माझं जीवन दिलेलं आहे. जीवन म्हणजे माझं आयुष्य, जे मला मिळालंय ते सारं आयुष्य, सारं जगणं, हे सगळं मी जनसेवेसाठी दिलेलं आहे, लोकांच्या सेवेसाठी दिलं आहे. पुढे पहा, कवी म्हणतात राष्ट्रार्थ प्राण हे उरले. माझ्या ज्या शरीरामध्ये प्राण उरलेत ना, जो जीव उरलाय माझ्या शरीरात, तो फक्त राष्ट्राच्या साठी आहे. राष्ट्रार्थ म्हणजे राष्ट्रासाठी. मी सिद्ध मरायाला हो, बलसागर भारत हो. मी काय झालेलो आहे, मरायला, मरणासाठी मी सिद्ध झालेलो आहे. सिद्ध होणे म्हणजे तयार असणे. मी मरायला सुद्धा तयार झालेलो आहे, परंतु माझा भारत देश मला काय करायचा आहे, बलसागर करायचा आहे. पुढं पहा, पुढचं कडवं पाहूया. वैभवी देश चढवीन, सर्वस्व त्यास अर्पीन.
हा तिमिर घोर संहारीन, या बंधू सहायाला हो, बलसागर भारत होवो. पहा, आपला हा देश मी काय करणार आहे? वैभवी चढवीन, वैभवी देश चढवीन, म्हणजे आपल्या देशाला वैभव मिळवून देणार आहे. वैभव म्हणजे काय? तर श्रीमंती. वैभव म्हणजे थाट. हा सगळं काही जो प्रकार आहे वैभव, दे मी श्रीमंत, श्रीमंती देशाची, ही सर्व मी आपल्या देशाला मिळवून देणार आहे. म्हणजेच आपल्या देश मी काय करणार आहे? वैभवी चढवीन. सर्वस्व त्यास अर्पीन, माझ्याजवळ जे काही आहे आहे जे काही माझ्याजवळ वस्तू आहे, जे काही माझ्याकडे तन मन धन आहे, हे सर्व मी काय करणार आहे? भारत देशासाठी अर्पण करणार आहे. अर्पण करणार आहे म्हणजे देऊन टाकणार आहे, माझ्याजवळ ठेवणार नाही, ते मी ते देशासाठी देणार आहे. हा तिमिर घोर संहारीन, हा तिमिर घोर संहारीन. कसा आहे तिमिर? हा तिमिर म्हणजे काळोख, तिमिर म्हणजे काळोख. हा जो देशासाठी, देशातल्या लोकांच्या मध्ये जो अज्ञानाचा काळोख आहे, जे लोक अज्ञानी आहेत, हा जो भयंकर असा अज्ञानाचा अंधकार आहे, तो मी काय करील? त्याचा संहारीन म्हणजे संहार करणार आहे, त्याचा नाश करणार आहे. कळतंय ना तुम्हाला? पुढे पहा, या बंधू सहाय्याला हो, आणि मग मला हे जे कार्य करायचंय ना, या कार्यासाठी भावांनो, बंधू, बंधू म्हणजे भाऊ, भावांनो तुम्ही काय करा, मला सहाय्याला या, मदतीला या. मला सहाय्याला येणे म्हणजे मदित मदतीला येणे. बलसागर भारत हो. आता पुढचं कडवं पाहूया. हातात हात घेऊन, हृदयास हृदय जोडून, ऐक्याचा मंत्र जपून, या कार्य करायाला हो, बलसागर भारत हो. तर मित्रांनो, तुम्ही सगळेजण कसे या? हातात हात घेऊन, एकमेकांचे हात हातात घेऊन या. आणि शिवाय हृदयास हृदय जोडून, म्हणजे निव्वळ हातात हात घेऊन येऊ नका, तर तुमचे हृदयसुद्धा एकमेकांना जोडले गेलेले पाहिजेत. एकमेकांच्या मध्ये बंधुभावनेची, बंधू प्रेमाची भावना असायला हवी. एकमेकांच्या हृदयाशी हृदय तुम्ही जोडलेलं असायला हवं, म्हणजे तुमचा एक विचार झालेला असायला हवा. पुढे म्हणतात कवी, ऐक्याचा मंत्र जपून या कार्य करायला. काय जपायचंय आपल्याला? तर मंत्र जपायला सांगितलंय. मंत्र ही जपण्याची पद्धत आहे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये. पहा, वेगवेगळे मंत्र असतात आणि त्याचे जप केले जातात.
परंतु आपल्या भारत देशाला बलसागर करण्यासाठी कशाचा मंत्र जपायला सांगतात कवी? तर ऐक्याचा. ऐक्य, ऐक्य म्हणजे एकी. आपण जेव्हा सगळे एकत्र येतो आणि एखादं मोठं काम हाती घेतो त्यावेळेस ते काम ते पूर्ण होतं. ते काम काही एकटा व्यक्ती तयार पूर्ण करतो का? नाही. ते काम करण्यासाठी आपल्याला सगळ्यांचे हात उपयोगी पडत असतात. म्हणून ऐक्य किंवा एकी हा सगळ्या समाजासाठी अत्यंत महत्त्वाचा असा एक गुण आहे. पहा, ऐक्याचा मंत्र जपून या कार्य करायला हो, हे कार्य करायला या सगळेजण, पण कसं? ऐक्याचा मंत्र जपून या बलसागर भारत हो. चला पुढचं कडवं पाहूया. करी दिव्य पताका घेऊ, प्रिय भारत गीते गाऊ, विश्वात पराक्रम दाऊ, ही माय निज पदाला हो, बलसागर भारत हो. तर आपण काय करूया आता? करी पुन्हा शब्द आला पहा, करी. करी म्हणजे हातामध्ये. आपण हातात काय घेऊया? दिव्य पताका घेऊया. एक अशी उंचची उंच अशी पताका घेऊया आणि प्रिय भारत गीते गाऊ. आपल्याला जी प्रिय आहेत भारताची जी गाणी आहेत ती गाणी काय करूया? गाऊया. विश्वात पराक्रम दाऊ, साऱ्या विश्वामध्ये आपण आपला पराक्रम दाऊ. दाऊ म्हणजे दाखवू. ही माय निज पदाला हो, म्हणजे आपले ही जे भारत माता आहे ना, हिचं जे काही वैभव आहे ते तिला पुन्हा आपण मिळवून देऊ. तिला जे पद होतं, तिचं जे श्रेष्ठत्वाचं पद आहे तिचं, तर ते पद आपण तिचं तिला मिळवून देऊया, असं अपेक्षा या ठिकाणी कवी करतात. पुढे पहा, पुढच्या कडव्यामध्ये कवी काय म्हणतात? या उठा या उठा करू हो शर्थ, संपादू दिव्य पुरुषार्थ, हे जीवन ना तरी व्यर्थ, भाग्य सूर्य तळपत राहो, बलसागर भारत हो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, कवी म्हणतात या उठा, चला बरं आता उठा, आळस झटकून टाका आणि आपण काय करूया? शर्थ करूया, प्रतिज्ञा करूया, पण करूया कशाचा? संपादू दिव्य पुरुषार्थ. आपण काय करूया? पुरुषार्थ संपादन करूया. संपादू म्हणजे मिळवूया. आणि काय मिळवायचे आपल्याला? तर पुरुषार्थ. परंतु तो कसा पुरुषार्थ मिळवायचा? दिव्य पुरुषार्थ. दिव्य म्हणजे पहा, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये काम, क्रोध, सॉरी धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष असे चार पुरुषार्थ सांगितलेले आहेत. परंतु मग असाच हा एक पुरुषार्थ आहे आपल्या भारताला बलसागर करण्यासाठी. तर तो दिव्य पुरुषार्थ जो आहे तो आपण काय करूया? संपादन करूया, तो मिळवूया. या ठिकाणी एक आणखी महत्त्वाची बाब तुम्हाला लक्षात आणून देतो. पहा, शर्थ, पुरुषार्थ, व्यर्थ भाग्यसूर्य या चारही शब्दांच्या मध्ये पहा रफार आलेला आहे. जेव्हा रफाराचा उच्चार केला जातो त्यावेळेस रफाराचं चिन्ह सुद्धा त्याच्या डोक्यावर दिलं जातं. पहा अर्धी वाटी, इथे शर्थमध्ये थच्या आधी र येतो, मग त्याचा उच्चार करताना शर्थ म्हणतो आपण आणि तो र जो असतो तो रफाराच्या रूपाने आपण थच्या डोक्यावर काढतो. तर ही सुद्धा आपण वाचनासाठी, कविता वाचनासाठी अतिशय सुंदर आहे, म्हणून तुम्ही सर्वांनी कविता नंतर वाचायची सुद्धा आहे. चला, भाग्य सूर्य तळपत राहो ह्या वा वाक्याचं आपलं राहिलं पहा. आपलं हे जीवन ना तरी व्यर्थ, काय म्हणतात कवी, जर आपण काय केलं, हे संपादु दिव्य पुरुषार्थ, हे जीवन ना तरी व्यर्थ, जर आपण हे असं केलं नाही तर आपलं हे जीवन व्यर्थ जाईल, वाया जाईल. व्यर्थ म्हणजे व्यर्थ जाणे म्हणजे वाया जाणे. भाग्य सूर्य तळपत राहू. आणि म्हणून आपल्या देशाच्या या बलसागरा करण्यासाठी हे जे कार्य हातात घेतलेलं आहे, या कार्य करत असताना आपला भाग्य सूर्यसुद्धा काय पाहिजे राहिला पाहिजे, तळपत राहिला पाहिजे, की जेणेकरून आपलं कार्य आपण पूर्ण करू शकू, कार्य आपलं सिद्धीस नेऊ शकू. पुढे पहा, ही माय थोर होईल, वैभवे दिव्य शोभेल, जगतास शांती देईल, तो सोन्याचा दिन येवो, बलसागर भारत होवो. पहा, शेवटी कवी काय म्हणतात, ही जी भारतमाता आहे ना आपली, म्हणजे ही मातृभूमी आहे, तर ही काय होणार आहे, थोर होणार आहे, अतिशय मोठ्या पदावरती विराजमान होणार आहे. माय, माय म्हणजे आई, मातृ आहे का नाही, माता, जननी. तर हे सगळे समानार्थी शब्द मी सांगितले पहा तुम्हाला माय या शब्दाचे. तर ही माय जी आहे महाभारत माता, ही थोर होणार आहे, मोठी होणार आहे. वैभवे दिव्य शोभेल, आणि ही आपली भारतमाता श्रीमंती थाटाने, वैभवाने अतिशय दिव्य अशी तिला शोभा प्राप्त होणार आहे. शोभा प्राप्त होणार आहे म्हणजे ती शोभ शोभिवंत होईल, दिसेल सर्वांना, विश्वामध्ये ती उठा उठावदारपणे ती आपली भारतमाता सर्वांना दिसून येईल. जगतास शांती देईल. हा जे हे जे जग आहे ना सारं, या जगामध्ये विविध प्रकारचे, विविध देशांमध्ये विविध प्रकारचे लोक राहतात. या सगळ्या लोकांना, सगळ्या जगाला ही भारतमाता काय देणार आहे, शांती देणार आहे. शांती पहा, शांती अत्यंत महत्त्वाची असते की जेणेकरून आपण विचार करतो, राहतो, जीवन जगतो. या जगण्यामध्ये जर शांती नसेल ना तर माणसाचं जीवन जे आहे ते त्याला खूप समाधान मिळत नाही. आणि म्हणून प्रत्येकाला काय हवी असते, शांती हवी असते. शांती असेल तर जीवनामध्ये काय असते, जगण्यामध्ये गंमत असते, जगण्यामध्ये आनंद घेता येतो. परंतु जर ज्याच्या जीवनामध्ये शांती नाही ना, तो अस्वस्थपणा त्या माणसाचा, त्याला ते जीवन जीवनाचं फार त्याला मूल्य किंवा जगण्याचं समाधान त्याला फार मिळत नाही. म्हणून ही भारतमाता आपल्या भारतातील लोकांना तर शांती देणारच आहे, परंतु ती जेव्हा वैभवे दिव्य शोभेल तेव्हा ती साऱ्या जगाला काय देणार आहे? शांती देणार आहे. आणि कवी म्हणतात पहा, तो सोन्याचा दिन येवो. तो सोन्याचा, जेव्हा आपली भारतमाता साऱ्या जगाला शांतीचा संदेश देईल त्यावेळेस काय होईल? तो सोन्याचा दिवस असणार आहे. दिन म्हणजे दिवस. तो सोन्याचा दिन किंवा तो सोन्याचा दिवस येवो अशी अपेक्षा या ठिकाणी कवी आपल्या कवितेतून करताना दिसत आहेत. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना ही कविता चांगल्या प्रकारे समजली असेल अशी मला अपेक्षा आहे. या ठिकाणी तुम्ही जे चित्र दिलेलं आहे त्या चित्राचं सुद्धा निरीक्षण करायचं आहे. आणि शिवाय यूट्यूबवर तुम्ही जर बलसागर भारत हो या गीताची जर सर्च केलं तर तुम्हाला त्या गीताला कशी चाल लावलेली आहे आणि त्याचं संगीत कसं आहे याचीसुद्धा तुम्हाला माहिती मिळेल. सर्वांनी काय करायचं आहे, हे गीत यूट्यूबवर सुद्धा डाउनलोड करून घ्या, ऐका आणि ते वर्गामध्ये रोज म्हणत चला की जेणेकरून ते गीत काय होईल, तुमचं तोंडपाठ होऊन जाईल आणि सर्वांना हे गाणं ऐकण्याचा आणि गाणं गाय गायन करण्याचा सुद्धा सर्वांना आनंद मिळेल. मित्रांनो, या कवितेखाली काही प्रश्नोत्तरं नाहीत, परंतु तुम्ही सर्वांनी मनाने या कवितेवर आधारित छोटे छोटे प्रश्न तयार करा आणि त्याची उत्तरंसुद्धा तुम्ही पहा, लिहिता येतात का तुम्हाला, नाहीतर तुमच्या शिक्षकांशी बोला आणि त्यांच्याकडून काही प्रश्न, काही उत्तरं त्याच्यावर शोधण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, आपण ही कविता पाहिली. मला असं अपेक्षा आहे की सर्वांना ही कविता समजली असेल. जर कुणाला काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून मला कळवू शकता. या वर्षामध्ये मला वाटतं आपल्या चॅनलवर ही पहिल्यांदाच कविता मी प्रदर्शित करत आहे, तर सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर कविता आवडली असेल तर तुमच्या मित्रांनासुद्धा ही कविता शेअर करा. ठीक आहे, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.